करे, क्योंकि मैं देख रहा था, मुझे हमारे वो पप्पू भिसे ने कुछ पैम्पलेट ले आए. अरे, अभी तक इतने सालों में आपने गटर नहीं बनाया, वाटर तो लंबी की बात है, जिनको वाटर मिल रहा था उनका भी वाटर का कनेक्शन आपने छीन लिया और आप Pratap Sarnaik ने किए हुए विकास कामों की यादी लेके भीख मांगने का काम अगर चालू कर दिया तो लोग तुम्हें भीख भी नहीं देंगे. आज हम मीरा भाईंदर शहर में आपके साथ बराबर के हिस्सेदार हैं. अगर कुछ होगा तो बराबरी में होगा और सम्मान पूर्वक अगर होगा तो ही मीरा भाईंदर में युति होगी.
ये पहले रिकॉर्डिंग है.
हमें अगर सम्मान देते हो तो हनुमान हम लोग सम्मान देंगे, मगर आप कहेंगे जैसे कुत्ते के सामने आप रोटी फेंकते हो वैसा हम फेंकेंगे. अरे भाई, आज तो ये परिस्थिति हमारे ऊपर है, हम वो करें कर सकते हैं, मगर हम नहीं करना.
बघा, त्यांनी काय सांगितलं त्यांना माहीत, मला याबद्दलचं काही माहीत नाही की ते काय बोलले, काय करतात, मला याच्यातलं काही माहीत नाही. आमची तयारी पूर्ण ताकदीने आहे की आम्ही नाईंटी फाय जागा लढू शकतो, कारण की दोन दिवसापूर्वी सरनाईक साहेबांचं प्रेसमध्ये आलं होतं की भीकमध्ये आम्ही घेणार नाही, तर आम्ही तर कधी भीक दिली नाही, त्यांनी घेतली कशी आम्हाला हेच माहीत नाही. तर या भीकची जी भाषा आहे आमचं सर्व पक्षाला हर्ट झाला. अशा भाषाचा उपयोग राजकारणामध्ये होत नाही. एखादा प्रस्ताव जातो, एखादा पटतो, एखादा नाही पटतो, कोणी भीक म्हणून देत नाही आणि भीक म्हणून घेत नाही. अशा प्रकारचं संभाषण आम्ही तर हर्ट आहोत. म्हणून आम्ही हे स्पष्ट दिसते की त्यांना असं काही युती करायची मानसिकता नाही आहे, फक्त त्यांना बोलायचं आहे. उदाहरण सांगतो, आता त्यांनीच तुमच्याकडे सांगितलं होतं ते वरिष्ठांशी बोलतील, तर ते कधी बोलतील त्यांना विचारा. मी माझा छोटा कार्यकर्ता आहे, मला काय माहीत ते युती करतात नाही करतात. आपण आपलं काम चालू ठेवलं आहे आणि पंच्याण्णव जागेवर आमच्याकडे उमेदवारी अर्ज आले, त्या दिशेने आम्ही कामाला सुरुवात केली.